नमस्कार. 26 जानेवारी 2025 म्हणजेच आपल्या प्रजासत्ताक दिन निमित्त कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीने रेल रोको आंदोलनाचा पावित्र्य घेतलेला आणि त्याच आंदोलनाचं फलित म्हणून 17 मार्च 2025 रोजी कोकण रेल्वेने प्रवासी संघटनेसोबत एक बैठक आयोजित केलेली. त्या बैठकीत अनेक मागण्या समोर ठेवलेल्या आणि त्या मागण्यांपैकी दोन मागण्या आज कोकण रेल्वेने आपल्या कॅपिटल एक्सपेंडिचरमधनं, 2025च्या कॅपिटल एक्सपेंडिचरमधनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या मागण्यांपैकी लिफ्ट आणि 170 मीटरची आपल्या स्टेशनवर शेड असे दोन मागण्या ह्या कोकण रेल्वेने आपल्या पूर्ण केलेल्या आहेत. तर मी ह्या लढ्यात सामील असलेल्या प्रत्येक कोकणवासियांचे आणि लोकप्रतिनिधींचे जाहीर आभार मानतो आणि असाच आपला लढा हळूहळू करून यशस्वी करूया आणि आपल्या सावंतवाडी टर्मिनसचं भविष्य किंवा आपल्या सावंतवाडी टर्मिनसचं स्वप्न हे लवकरात लवकर आपण कोकणवासियांच्या सेवेत आणूया, अशी मी तुमच्याकडे आशा बाळगतो.